नाही नाही म्हणायचं आणि चाटून पुसून रेटून हाणायचं. आता तुम्ही म्हणता ना असं का म्हणती, तर पुढं सांगते व्हिडिओमध्ये तुम्हाला. पहिलं तर ना भिजवलेला अख्खा मसूर स्वच्छ धुवून घेतला. नंतर एका भांड्यामध्ये टाकून पाणी मीठ टाकून थोडासा उकडून घ्यायचा. कुकरमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये खडे मसाले, हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टमाटर चांगलं परतून घेतला चांगलं. घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि बिर्याणी मसाला टाकला आहे. हळद टाकताना स्किप झालेली आहे, तुम्ही नक्की टाका. एकजीव करून घेतलं सर्व मसाले आणि नंतर त्यामध्ये ना बासमती राईस स्वच्छ धुवून टाकला, मिक्स करून त्याच्यामध्ये शिजवलेले अख्खा मसूर टाकला, मिक्स करून कोथिंबीर टाकली, पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकलं आणि एकच शिट्टी देऊन घेतली. तयार झाला मोकळा सुटसुटीत अख्खा मसूर पुलाव. तर रात्री ना 2 डबे लेट आले होते आणि त्यांना म्हटलं तुम्हाला अख्खा मसूर पुलाव बनवून देते. तर ते म्हटल्या काकी आम्ही खाल्ला नाही कधी, आम्हाला आवडतो का नाही माहीत नाही आहे. मी म्हटलं तुम्ही खाऊन तर बघा. तर त्यांना मी बनवून दिला होता मंडळी, त्यांना खूप आवडला, त्यांनी चाटून पुसून खाल्ला. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.